लाडकी बहीण योजनेतील झाडाझडती सुरू. मराठवाड्यातील पंचावन्न हजार महिलांचे पंधराशे रुपये बंद होण्याची शक्यता. माजी मंत्री तानाजी सावंतांच्या सुरक्षेत कपात. सावंतांच्या दिमतीला फक्त एकच सुरक्षा रक्षक. सांगलीत यात्रा संपल्यानंतर बाईकस्वारांची हुल्लडबाजी, पोलिसांकडून तरुणांना चोप. फडणवीसांनी शिंदेंना एक साबण द्यावा, कुंभमेळ्यातही चाळीस आमदारांचं पाप धुतलं जाणार नाही. ठाकरे बंधूंनी एकत्र यावं, शिवसेना भवनासमोर मराठी सेनेचे बॅनर. महाराष्ट्रातील राजकारणाचा चिखल झाल्याचा बॅनरवर आक्षेप. गणेश नाईकांच्या विजयाला हायकोर्टात आव्हान. उद्धव सेनेचे पराभूत उमेदवार एम के मढवींची याचिका, मतदार यादीत घोळ केल्याचा आरोप. राज्यात उन्हाचा तडाखा. पुणे सोलापुरात उच्चांकी अडतीस अंश सेल्सिअसची नोंद, तर मुंबईत पारा पस्तीस अंशांवर. शेअर बाजार कालच्या तेजीनंतर पुन्हा घसरला. सेन्सेक्स चारशे तर निफ्टीत दीडशे अंकांची घसरण. आजपासून फास्टॅग संबंधी नवे नियम लागू. उशिरा पेमेंट करणं आणि ब्लॅकलिस्टेड टॅग असणं नडणार, मोठा दंड पडणार. तीनशे पन्नास मांजरी एकाच फ्लॅटमध्ये ठेवणाऱ्या महिलेची पशुसंवर्धन विभागाच्या नोटिशीला केराची टोपली. अठ्ठेचाळीस तास उलटून गेल्यानंतर देखील मांजरी फ्लॅटमध्येच.